नमस्कार. मोठ्या बाईंनी स्वतःच्या जावयाला असं म्हटलेलं असतं, जावई आता मी सांगते ते काम तुम्हाला करायचं आहे. त्यावर विंजे सरकार म्हणजेच मोठ्या बाईंचे जावई म्हणत असतात, कशाला काळजी करताय सासूबाई, तुम्ही फक्त आदेश द्या, काय करायचं आहे. त्यावर मोठ्या बाई सांकेतिक भाषेमध्ये स्वतःच्या जावयाला नेमकं काय करायचं आहे ते सांगतात. त्यावर जावई म्हणत असतो, अरे वा, हा तर माझ्या आवडीचा विषय आहे आणि यात तर मी चांगला पारंगत आहे. बघा तुम्ही हे काम कसं पूर्ण करतो मी. विंजे सरकार लगेचच आता गावामध्ये सगळीकडे इंदूच्या विरोधामध्ये नको नको ते पसरवायला सुरुवात करतो. गावातील लोक म्हणत असतात, काय हो, तुम्ही तर मोठ्या बाईंचे जावई ना, आणि तरीही तुम्ही तुमच्या मेवण्याच्या बाबतीत अशी बातमी कशी काय पसरवू शकता? त्यावर विंजे सरकार म्हणत असतात, कसं आहे ना, शेवटी जे सत्य आहे ते कधी लपून राहत नाही, मग ते तुम्हा सगळ्यांना कळलंच पाहिजे. आणि कसं आहे, शेवटी जे करतात त्यांना त्याचं काय वाटत नाही, त्यापेक्षा मी तुम्हाला सांगतोय ते ऐका. माझ्या मेहुण्याची बायको म्हणजेच इंद्रायणी, जी आधी वाडीकर होती ती आता दिग्रसकर आहे. ती माझ्या मेहुण्याची बायको असूनही ती तिच्या याराबरोबर फिरते, याराबरोबर इकडे तिकडे जाते, हे आपण सगळे पाहतोय ना. मला सांगा, लग्न झालेलं असताना असं याराबरोबर फिरणं कितपत योग्य आहे? त्यावर गावातील लोक म्हणत असतात, विंजे सरकार अगदी बरोबर बोलताय तुम्ही, काही गोष्टी अगदी विचार करण्यासारख्या आहेत. त्यावर विंजे सरकार म्हणत असतात, अहो मग नुसता विचार काय करताय, त्या अंमलातसुद्धा आणा, चला आत्ताच्या आत्ता वाड्याच्या बाहेर चला आणि तिथे जाऊन त्या इंद्रायणीच्या नाकी नऊ आणा. त्यावर लगेचच आता गावातील लोक म्हणत असतात, बरोबर आहे तुमचं, पण खरंच आम्ही तिथे येणं योग्य आहे का? कारण मोठ्या बाई जर भडकल्या तर? त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतात, अहो चला हो, मी आहे ना तुमच्याबरोबर. आणि लगेचच आता काही लोक थेट वाड्याबाहेर जमतात आणि इंद्रायणी असली थेरं आम्ही गावात चालू देणार नाही, आताच्या आता बाहेर ये. हे वाक्य ऐकल्यावर किचनमध्ये काम करत असलेल्या इंदूला नेमकं कळत नसतं की बाहेर एवढी लोकं का जमली आहेत आणि माझ्या नावाने का बोंबलतायत. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं इंदे, काय केलंस काय तू, एवढी लोकं तुझ्या नावाने का बोंबलतायत? त्यावर मात्र इंदूला नेमकं काय प्रकरण आहे हे अजून कळलेलं नसतं आणि लगेचच आता ती बोलू लागते, मोठ्या बाई मला खरंच याबद्दल काय माहिती नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जा आत्ताच्या आत्ता बाहेर जा, त्या लोकांना शांत कर. त्यावर मात्र इंदू बाहेर येते आणि तेवढ्यात गावातले लोक खूपच भडकलेले असतात. गावातले लोक म्हणत असतात, काय गं इंदू, तू अधोक्षशी लग्न केलंस पण त्यानंतर त्याला फसवत राहिलीस, त्या गोपाळबरोबर इकडे तिकडे फिरतेस तू. त्यावर आता इंदू म्हणत असते, बस एवढ्याशा गोष्टीसाठी तुम्ही सगळ्यांनी गोंधळ घातलाय का? त्यावर आता गावातील एक व्यक्ती म्हणत असतो, एवढीशी गोष्ट, ही एवढीशी गोष्ट आहे. आणि अशातच आपण पाहतोय इंदू त्या व्यक्तीला समजवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात नारायणीताईला सगळं प्रकरण कळलेलं असतं की आपल्याच नवऱ्याने आपल्याच भावाच्या बायकोला बदनाम करण्याचा घाट घातला आहे. अशातच आता थेट नारायणीताई बाहेर येते आणि बोलू लागते, थांबा, कुणाला कुणीही काही उत्तर द्यायची गरज नाही आहे, कारण माझ्या नवऱ्याने तुम्हा सगळ्यांची माती फटकवली आहे हे मला कळून चुकलं आहे. माझा नवरा एक नंबरचा नालायक आणि एक नंबरचा हावरा आहे. त्याला नेमकं कुठे काय करावं काय बोलावं काहीच कळत नाही आहे. माझ्या आईने फेकलेल्या तुकड्यांवर जगतोय तो, म्हणून त्याला स्वतःचा आत्मविश्वास राहिलेला नाही आहे. आणि अशातच आता विंजे सरकार म्हणत असतो, नारायणी तू मला काय म्हणालीस, मी मोठ्या बाईंच्या तुकड्यांवर जगतोय? तेव्हा नारायणी ताई म्हणत असते, हो, आणखी दुसरं कोणतं काम करतोस रे तू? आता नारायणी ताईने थेट स्वतःच्याच नवऱ्याला अरेतुरे केलेलं असतं, कारण तोही खूपच खालच्या पातळीवर उतरल्यामुळे. तेवढ्यात आपण पाहतोय आता विंजे सरकार यांचा इगो दुखावतो आणि लगेचच ते बोलू लागतात, नारायणी तू माझ्याशी अरेतुरेची भाषा केलीस ना, बघ आता मी काय करतो. तेवढ्यात नारायणी ताई म्हणत असते, तुम्ही काय करणार? अहो तुम्ही काहीच करू शकत नाही. जर तुम्हाला काय करायचं असतं ना तर आत्तापर्यंत तुम्ही काहीतरी करून दाखवलं असतं. असं माझ्या आईच्या जीवावर जगला नसतात तुम्ही. त्यावर आता मोठे बाई म्हणत असतात, नारायणी शब्द जपून वापर, स्वतःच्या नवऱ्याशी बोलतेस तू, हे विसरू नकोस. त्याने जर तुला टाकलं ना तर मीही तुला टाकून देईन. त्यावर नारायणी म्हणत असते, आई खरं सांगायचं तर माझं लग्न तू जबरदस्तीने या माणसाशी लावून दिलंस. माझ्या वडिलांची सुद्धा इच्छा नव्हती या माणसाबरोबर माझं लग्न व्हावं, पण तुझ्या हट्टामुळे माझ्या वडिलांनी तुला नकार न देता तुझ्या मनासारखं केलं. पण लक्षात ठेव, आजही या माणसाला मी माझ्या डोळ्यासमोर ठेवू इच्छित नाही. याचा अर्थ कळतोय का तुला? माझ्या वडिलांनी तेव्हाच मला सांगितलं की नारायणी, उद्या या नालायक माणसाने समजा तुझ्या मनाविरुद्ध काही करायचा प्रयत्न केला तर तिथल्या तिथे लात घाल त्याला, आणि हा जो तुझा वाडा आहे ना यात हक्काने येऊन राहा. यात सगळ्यात जास्त अधिकार तुझा आहे, त्यामुळे तुला इथून कोणीच काढू शकत नाही. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे तुला हे म्हणायचं आहे का तू या वाड्यात कायमस्वरूपी राहणार? त्यावर नारायणी म्हणत असते, मी तसं म्हणत नाहीये. तू आता काय म्हणालीस, तुला मी टाकीन तर तू मला टाकू शकत नाही, तर या वाड्यातून मला कोणी बाहेर काढू शकत नाही, त्यामुळे तू मला टाकण्याचा प्रश्न येत नाही. अशातच आता नारायणी म्हणत असते, इंदू तू अशी शांत राहू नको, हवं असेल ना तर मी तुझ्या बरोबर आहे. काढ मोठा दांडका, काढ एकेकाला फटकावून, आणि सुरुवात तू माझ्या नवऱ्यापासून केलीस ना तरी चालेल, कारण या नालायक माणसाला किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला तरी हा फालतूप्रमाणे वागतोय.
त्यावर लगेचच आता नारायणी ताईच्या बाजूला असलेला तिचा नवरा लगेचच उठतो आणि म्हणत असतो, सासूबाई आता तुम्हीच काहीतरी करा, बघा तुमची मुलगी मला मारायला उठली आहे. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मर्दासारखे मर्द ना तुम्ही, मग तिने काही म्हटलं काही बोललं आणि तिने मारायला सुरुवात केली तर तुम्ही काय शांत बसणार का? त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतो, सासूबाई अहो तुमची मुलगी आहे ती मोठ्या बाईंची, अहो कसं काय तिला चिडणार मी, कसं काय तिच्यावर आवाज उठवणार? त्यावर लगेचच आता नारायणी ताई बोलू लागते, वा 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 काय बोलतोस तू, एकटं असताना तर माझी पूर्ण लाज काढतोस तू, आज माझी आई समोर आहे तर तिच्यासमोर तू डायलॉग मारतोयस, नालायका कुठे फेडशील हे पाप. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय चाललंय तुझं, तुला समजवण्याचा प्रयत्न केला ना मी, नको नको त्या व्यक्तीला एवढं असं बोलू, आणि तसंच आता काही बोलायचं असेल तर स्पष्ट कर. मित्रांनो इथे तर कन्फर्म आहे की इंदूला नारायणीताई सपोर्ट करत आहे आणि नारायणीताईने सपोर्ट केला तर विंजे सरकारची काहीच चालणार नाही, कारण विंजे सरकार हा फक्त मोठ्या बाईंच्या तालावर नाचतो, त्याला स्वतःचं असं विशेष डोकं नाही आहे. त्यामुळे तो प्रत्येक वेळेला इंदू आणि नारायणीच्या पायघशीच पडणार आणि मोठ्या बाईंसमोर नाक रगडणार. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.